तर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव होतं महाराष्ट्रीयन कपल. आणि हा बॅकग्राऊंड थोडा वेगळा वाटत असेल कारण की मी आहे माझ्या सोसायटीच्या जिममध्ये आणि खूप जास्तच लवकर आलो आहे. नॉर्मली सहा वाजता येतो, पण आज साडेचारलाच आलो कारण मला लेग्सचा वर्कआउट करायचा होता आणि इथे एकच ती स्मिथ मशीन आहे, तर तिथे गर्दी असते भरपूर, म्हणून मी आज लवकर आलो. तर लवकर आलो तर कोणच नाही तिकडे. तर आता आलो तर फटाफट वर्कआउट करतो आणि बघा तुम्हाला दाखवतो एक मिनिट जिमचं. हे बघा, ती स्मिथ मशीन आहे आणि पूर्ण सगळं एम्प्टी. बऱ्यापैकी सामान आहे माझ्या जिममध्ये, म्हणजे खूपच चांगलं. म्हणजे इकडे हे बाहेर पे करायला गेलो तरी दीड दोन हजार रुपये येतील मंथली, तर आपल्याला मेंटेनन्समध्ये आहे इन्क्लुडेड, तर वापरायचं. बाकी काही सर्व्हिस तर मी यूज करत नाही तशी सोसायटीची, फक्त हे जिम वापरतो. आता फटाफट वर्कआउट करतो आणि मग तुम्हाला भेटतो घरी जाऊन.
Two hours later.
Good evening सगळ्यांना. तर अ, उद्या आहे फोर्टीन फेब व्हॅलेंटाईन डे. तर अ, त्याची खूप छान तयारी आमची चालू आहे आणि उद्या आम्ही जाणार आहोत मूवी बघायला. शरद आता जस्ट आला मगाशी जिममधून, अ, त्याने नाश्ता केलाय.
नाही, मी पहिला पार्ट जो आहे तो जिमचाच गेला होता, तो तुला माहिती नाही की आलो मी
ओके, तर या आधी <laughs> या आधीचा पार्ट तुम्ही जिमचा बघितला असेल. सॉरी, मी इथे बघते, इथे बघायचं आहे मला. आणि अ, आता मी ब्लॉगला सुरुवात केली आहे ती म्हणजे अ, उद्याची व्हॅलेंटाईन डेची तयारी. तर तयारी म्हणजे काय माहिती आहे का, उद्या आम्ही जाणार आहोत. माझ्या नवऱ्याने आधीपासूनच ठरवलं होतं की आम्ही जाणार आहोत उद्या मूवीला.
छावा मूवी बघायला.
येस, तर अ, ते अ, एक मिनिट सर, जरा पकडा दोन मिनटं.
हां, ही ही असंच असतंय हिचं.
माझी डाळ उकळलेली आहे
ॲक्च्युली काय माहिती का, आम्ही ना डीमार्टमध्ये ते बर्गरचे पाव असतात ना, बर्गरचं पाव काय म्हणतात त्याला, बन, सॉरी. तर जसं सांगितलं मी तुम्हाला, आम्ही डीमार्टला गेलो होतो आणि डीमार्टवर हां थांबा, हे बन आणले होते.
आणि आम्ही हे आणलेलं आहे आणि आम्ही पोझिशन पण चेंज केली आहे.
हां, म्हणजे मागे पण आणि ट्विन ट्विनिंग पण करतो, म्हणजे थोडं ग्रीन ग्रीनच आहे.
पहिले मी पुढे बसलेली. हां
आणि हो, उद्या ती मी कृतिकाला सांगितलं ॲक्च्युली उद्या फ्रायडे आहे, तर फ्रायडेला आमची जिम बंद असते आणि उद्या म्हणजे काय बोलतात त्याला, सुट्टीचा, जिमचा सुट्टीचा आहे.
हां, आणि दीडचा शो आहे. मग म्हटलं की
दीडचा आम्ही पिक्चर बघायला जातो ते सांगितलंच नाही, सॉरी. आम्ही पहिले तर सगळ्यांना in advance happy Valentine day.
येस, happy Valentine day.
आणि उद्या आम्ही मूवी डेटला आणणार आहे, तर आम्ही तिकीट बुक केली आहे छावा मूवीची,
जे शरदने खूप आधीपासून ठरवलं होतं की आपण फोर्टीनला जाऊया आपण, हा मला मूवी बघायचा आहे.
जाऊया मूवी बघायला.
तर आता त्यांनी थोडा वेळ अगोदरच ती बुक केली आहे आणि उद्या आहे दीडचा शो, पण उद्या आहे फ्रायडे. तर उद्या मी बैठकीला जाणार आहे आणि तिथून यायला मला म्हणजे अकरा साडे अकरा होतात. मग आल्यावरती जेवून आपण दीडच्या शोला कसं, तर आम्ही म्हटलं की हा हे मला बनवायचं होतं, पण चिकन पॅटी बर्गरसाठी पुन्हा तुम्हाला माहिती आहे ते खिमा आणा, ते करा. आणि नंतर मला असं लक्षात आलं की तुम्ही जर खूप सारे मीम्स मीम्स ना काय जे पण काय ते जर बघितले असेल तर त्याच्यामध्ये असं असतं ना की तीन कॅटेगरीज असतात, एक चिकन खाणारे असतात, एक ग्रेव्ही खाणारे असतात आणि एक फक्त पीस खाणारे असतात.
हा मीम्सच, हा हा
जी अशी मधली कॅटेगरी आहे ना त्याच्यामध्ये मी आहे, मी मोडते. म्हणजे मी फक्त ग्रेव्ही, चिकन मला आवडतं, चिकन वडे खाते, पण फक्त एका पीस सोबत मी पूर्ण जेवण, म्हणजे ते पण मला आवडत नाही.
एखाद पीस तरी खाल्ला तर कधी, हा
तर माझं असं झालं, मग ते बनवण्यापेक्षा मला स-, शरदनी असं सुचवलं की तू बटाटा, हां बटाटा उकडून घे आणि व्हेज किंवा आलू टिक्कीचा बर्गर बनव.
व्हेज कर. हा
आणि ते मला एकदम म्हणजे भारी छान वाटलं. आणि माझ्याकडे मी असं रेसिपीजचा आर एन डी करत होते तेव्हा त्याच्यामध्ये काही, काही रेसिपीमध्ये गाजर होतं, हिरवे मटार होते, तर मी मग ते दोन्ही पण होते माझ्याकडे. पण झालं असं की मी भाताचा जेव्हा कुकर लावला तेव्हा ऑलरेडी बटाटी शिजवली होती, तर कुकर गरम होता, तर मी पटकन त्याच्यामध्ये अजून एक मटार आणि गाजरसुद्धा शिजवून घेतले. तर आता ती मी टिक्की जी व्हेज टिक्की आहे ती मी बनवून रेडी ठेवणार आहे, म्हणजे उद्या आलो की याला फटाफट असं कट करून सॉस लावलं की झालं.
हे हो. आणि तुम्ही, मी हे फर्स्ट टाइम आणलंय डीमार्ट ना, तर नक्की तुम्ही कोणी ट्राय केलं तर सांगा.
हां,
हे बन्स
पण हे असं म्हणजे क्वालिटी वाईज मला असं वाटलं की म्हणजे नरम आहेत, फ्रेश वाटले. तर आता उद्या आम्ही खाऊ तेव्हा आम्हाला कळेलच. आणि आम्ही येताना दोन अजून गोष्टी घेऊन आलो, ते म्हणजे chilli sauce, red chilli sauce आणि सोया सॉस आणला होता याने. तर तो चिली सॉस आणि जो नॉर्मल टोमॅटो सॉस आहे तो मिक्स करू. मयोनीज कॅन्सल केलेला आहे कारण त्याचं हां
मेयोनीज नको, ते बनवायला लागेल आणि मी तिकडनं डीमार्टमधनं घेतलंच नाही. आणि मी हे पण नॉर्मली नाही खात, आता ब्रेड ब्रेड मी बंद केलं, पण मी चल एक एक दिवस ठीक, एक दिवस एक एक चीट डे, एक चीट डे करू शकतो काय, कारण मी एकदम फुल, मी आता लास्ट टाइम रंजिता ताईच्या बर्थडेला पण गेलो होतो, तर तिथे पण मी फक्त चिकनचे पीस खाल्ले आणि एक gravy gravy नाही खाल्ली ॲक्च्युली, फक्त चिकनचे पीस घेतले आणि एक चपाती मागवली ती तीच खाल्ली.
एक ब्रेड खाऊ शकतो, not gravy, म्हणजे एकदम थोडंसं. हां
आणि कोक पण मला जिजूने विचारलं, रोहन जिजूने, की काय कोल्ड्रिंक आहे, मी पण डाएट कोक घेतला. तर ते बोलला अरे तू एवढा डायटिंग करतोय का? मी बोलला <laughs> मी बोललो हो.
<laughs>
तर मी कसं आहे असंच करतोय, आवडतं आणि बरं वाटतंय. म्हणजे खरंच माझं जेवणाचं म्हणजे पूर्ण सगळं बदललंय. म्हणजे आता मी साखर तर बिलकुल पण नाही खात आणि साखर आणि मला जास्त तर काही गोड खाल्लं ना, म्हणजे मी ॲक्च्युली बोईसरला चहा पिवलं होतं गोड, तर माझ्या डोक्यापर्यंत ते एकदम सणकली अशी एकदम.
हां, आमचं पॅटर्न थोडंसं बदललेलं आहे. म्हणजे कसं खूप टाइमपर्यंत आपण एखादी गोष्ट म्हणजे नाही करतोय आणि सडनली आपण ती स्वीट खाल्लं तर एकदम हे होऊन गेलं त्याला.
हां नाही करत ना. हम्म. आणि माझं असं थोडंसं मी असं माझं ते माझं पहिलेचं होतं ना असं फेस फॅट नाही माझं, मी असं कृतिका पहिले मला भात घे भात घे करायचे, आता थोडंसं माझं हे असं येईल थोडं थोडं, काय बोला जॉ लाईन येईल आता, थोडा टाईम लागेल, बाकी तर आहे मी फ्लॉन्ट करतो.
आणि फेस फॅट कमी झालेलं आहे असं त्याला वाटतंय.
तर उद्या आम्ही चाललो तर तिने, आता उद्या मी मूवीला चाललो तर तिने बरेच असे टॉप्स काढून दाखवले, शरद मी हे घालू का, शरद मी हे घालू का, मी हे घालू का, मी ते घालू, तर मी तिला बोल हा ठीक आहे, ती असं बोलते ती तुला फक्त मी साडीमध्येच आवडते, तर मी तिच्याकडे कपडे नाही
का ते पण सांग ना, का का ते पण सांग ना. नाही, ती फक्त बोलते नाही, एक्सक्यूज मी, जर कोणी माझ्यासोबत तर असं रिलेट करत असेल तर प्लीज कमेंट, कारण हा जो आहे ना असं घातलं म्हणजे ऐन वेळेस निघायच्या वेळेस मी मी कपडे घालून बाहेर आली, हे का घातलं ते, हे कसं वाटतंय, हे कसं.
एक्सक्यूज मी, हा काय बोल बोल भाई, मला असं
आणि हे प्रत्येक वेळ म्हणजे दहातल्या एक वेळेस नाही होत, दहाच्या दहा वेळेस असंच होतं.
अरे यार,
त्याच्यामुळे मी उद्या म्हटलं उद्या माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये, चेंज करा, हे करा, ते करा. आणि उद्याच्या दिवशी भांडण कसं करणार, प्रेमाचा दिवस आहे ना, म्हणून मी आजच तो शो सगळा त्याला हा टॉप चांगला आहे तो.
मग ती मला आजच दाखव उद्या.
तर फायनली एक आमचा सिलेक्ट झालेला आहे, जो मी इस्त्री करून सुद्धा ठेवलेला आहे. आता आम्ही जेवू आणि त्याच्यानंतर हे जे व्हेज टिक्की मी बनवणार आहे ती मी तुम्हाला दाखवेन. म्हणजे आमच्या व्हॅलेंटाईन डेची रेसिपी इन the sense बघा काय आहे त्याच्यामध्ये, ते उकडलेलं आहे, ते मॅश करायचंय आणि मसाले टाकायचे, बस.
म्हणजे तू जेवल्यानंतर बनवलं ती रेसिपी ना बनव छोटीशी, म्हणजे छोटीशी. हा एक मिनिट, होल्ड होल्ड. हा तुम्ही थांबा थांबा मॅडम, तुम्ही तिकडे जाऊन सांगा. बाकी आता आम्ही जेवतो, कारण की जाम झाल्याची भूक लागली. आता सव्वा सव्वा नऊ झाले.
भूक लागली, हो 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 हो,
मी आता आम्ही नऊ सव्वा नऊ साडेनऊ पर्यंत जेवतो, कधी कधी नऊला पण जेवतो, कारण की भूक लागते जाम जोराची मला.
नाही त्याच्या आधी पण नऊ वाजता.
आणि जरा जेवूया आणि मग भेटूया, कारण की मला सुचत नाही काय बोलायचं.
तर चला जेवून भेटूया.
आणि काय यार, भेटतो थोड्या वेळाने, थांबा जरा.
तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे बघा इथे ना उकडलेली, आता मी अंडी बोलणार होती चुकून, उकडलेली बटाटी घेतली आहे, इथे हे मटार घेतले आहेत आणि थोडंसं गाजर घेतलं आहे. तर उकडवताना मी एवढंच नाही उकडवलं, बटाटी जास्त उकडवली होती. पण आता हे जे व्हेज पॅटी बनवणार आहे त्याच्यासाठी मी ही व्हेज पॅटी किंवा व्हेज टिक्की जी बनवणार आहे ती मला क्वांटिटी कमी लागणार आहे, बरोबर. तर त्यासाठी मला सगळंच काही मॅश आणि एकत्र करण्याची गरज नाही आहे, त्याच्यामुळे मी त्यातलं थोडंच घेतलं आहे, म्हणजे एक दीड बटाटा घेतला आहे, छोटंसं गाजर आणि हिरवे मटार घेतले आहे. तर आता हे याच्यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे आणि आपल्याला मॅश करून याचे नॉर्मल छोटे जे टिक्की टाईप आहे ते मी बनवून ठेवणार आहे. मी इथे टाकलं आहे चवीपुरतं मीठ, त्यानंतर मी इथे टाकते ही हळद, नंतर याच्यामध्ये टाकणार आहे हा माझा घरगुती जो मालवणी मसाला आहे तो, थोडाच टाकायचा आहे, काही अगदी स्पायसी नाही बनवायचं आहे त्याच्यामुळे. हिंग पण टाकलं आहे मी आणि या वे व्हेज टिक्कीमध्ये मी थोडंसं जिरंसुद्धा ॲड करणार आहे. आणि इथे मी ही घेतली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, तर ती आता मी याच्यामध्ये टाकते.
तर ही जी आता व्हेज टिक्की मी बनवणार आहे ना, त्याचे वेगळे वेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील जर तुम्ही रिसर्च केलं तर त्या रेसिपीजमध्ये. तर थोडासा वेगळा फ्लेवर येण्यासाठी मी हा इथे ॲड करते थोडासा स्लाइटली पावभाजी मसाला, जेणेकरून त्याला एक छान वेगळा टच येईल म्हणून. तर तुम्ही बऱ्याचशा रेसिपीज जर सर्च केल्या तर त्याच्यामध्ये वेगळे वेगळे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला दिसतील जे ॲड केलेले आहेत. आणि आता हे पूर्ण मी व्यवस्थितपणे मॅश करणार आहे. जसं आपण आलू पराठा बनवताना ज्या पद्धतीने पूर्ण मिश्रण एकत्र करतो तर त्याप्रमाणे मी हे सगळं एकत्र करणार आहे. तर याच्यामध्ये ॲडिशन म्हणून आपण पनीरसुद्धा टाकू शकतो.
आहेत आपल्याकडे पनीर,
येस, पनीरसुद्धा आहे आपल्याकडे, पण आता हे व्हेज पॅटी तर व्हेज पॅटीच बनवूया, पनीर पॅटी नको बनवूया असं मला वाटतं.
मग टाकतेस का? मग पनीर पण
त्यासाठी मी काही केलं नाही आहे.
थोडंसं पनीर टाकू शकते, मग प्रोटीन पण होऊन जाईल त्याच्यामध्ये थोडंसं. तसं वाटाणे आहेत थोडेसं,
हां,
हिरवे वाटाणे.
वाटाणे, हिरवे वाटाणे मी जास्त घेतले, आलू कमी घेतलेला आहे.
पण तुझ्याकडे ते पावभाजीवाला आहे ना,
काय
ते दाबायचं स्मॅशर, काय बोलतात स्मॅशरच ना?
स्मॅशर पण नाही आहे, मॅशर पण नाही आहे माझ्याकडे असं मला वाटतं.
अरे
आणि जे जरी असेल तरी कसं असतं ना, जेव्हा आपल्याला जी गोष्ट
हवी असते ना.
त्यावेळेस ती मिळणं म्हणजे घोर अपमान आहे त्या गोष्टीचा.
काय बोलते?
ज्या वेळेस जी गोष्ट हवी असते त्यावेळेस ती मिळणं म्हणजे त्या गोष्टीचा घोर अपमान आहे. आणि फ्लॅश येतोय माझ्या डोळ्यावरती, त्याच्यामुळे मला नीट बोलता येत नाहीये.
बंद केला फ्लॅश, तुम्हीच चालू केलेला फ्लॅश.
हो, पण मी बॅक कॅमेरामध्ये चालू केला होता,
मग बॅक कॅमेराने शूट करतोय, फ्रंटने कुठे शूट करतोय?
पण मी हे दाखवण्यासाठी फ्लॅश केला.
बघा रात्रीचे वाजलेत, तुम्हाला दिसणार का?
दहा वाजले, दहा दहा वाजले,
थांबा मी जरा थोडंसं झूम करून दाखवतो. दहा वाजून आठ मिनटं.
एक्झॅक्ट दहा वाजले.
आणि व्लॉगिंगसाठी बघा रेसिपीचं शूट थोडंसं दाखवतात ते.
हो का? मला का नाही दिसत आहे? <laughs> रेसिपीचे शूट म्हणजे मसाले ॲड करायचे होते ह्याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित मॅश करायचं होतं. जर मला असं वाटलं उद्या इन केस की मला ह्याच्यामध्ये पनीर ॲड करायचं आहे तर मी किसी किसून घालणार आहे. आणि हे जी पॅटी जे आहेत ना, ह्या ज्या टिक्की आहे त्या मी आता शिजवून नाही ठेवणार आहे. फक्त ह्याचे जे गोळे आणि जे टिक्की आहे ते फक्त करून ठेवणार आहे.
कसे आले मग? अजून त्याला बारीक करणार आहेस तू त्याला?
हां
अजून त्याला बारीक करणार आहेस ना?
हां,
ओके.
हे बघा झालंय ऑलमोस्ट. कसं माहिती आहे का शरद,
तसं हे दोन जर पीस खाऊन आपण गेलो तरी आपलं पोट भरलेलं राहील ना.
ऑब्व्हियसली आणि म्हणूनच मी पूर्ण म्हणजे त्याच्यातलं घेतलं नाही आहे बटाटी, आणि अजून बटाटी मी ठेवली आहेत त्याच्यात.
मग दोन दोन चार पाव चार करणार आहे का? चार बर्गर करणार आहेस तू? हम्म.
माझा असा विचार आहे की ते जे बटाटी ठेवली आहेत तर त्याची पुन्हा भाजी बनवणार मी आणि <laughs> टोस्ट सँडविच पण त्या ब्रेडचं.
हम्म. पण मला दोन दे मला कृतिका, मला वाटत नाही मला एकाने माझं पोट भरेल, तर माझ्या मनात तू मला दोन दे.
हो मी तुला दोन देईन, दोन देईन, घाबरू नकोस तू, मी आहे ना. मी कशासाठी आहे?
कशासाठी आहेस तू?
गिळ
जोरात बोल.
तुला गिळून द्यायला
ती मला एवढं चांगलं चांगलं जेवण बनवून देते ना, तर ती थोडी मला सुनवून पण दाखवते कधी कधी. मी तुला एवढं सगळं करून देते पर तरी पण तू मला कधीच चांगलं नाही बोलत.
नाही सुनवून दाखव.
तर मी तिला बोलतो, पण कधी कधी माझ्या असं इकडनं निघत नाही ते थांब इकड म्हणजे इथपर्यंत इथपर्यंत येतं आणि पण मी थांबवतो.
इकडनं नाही, ते गुणधर्म आहे तुझा तो न निघण्याचा. Yes sir please.
हां हो, ओके मॅडम, ओके मॅडमची झाली जरा थांब करा.
Yes ऑलमोस्ट आता मी सगळं एकदम फ्लॅश मारत शरद.
काय बाबा मोठी फ्लॅश मारा, घ्या फ्लॅश मारा.
हां हे बघा, आता एखाद दुसरं राहिलंय ते मी मुद्दामून ठेवलंय, म्हणजे टिक्कीमध्ये ते छान दिसेल ना, तर छान वाटेल बघायला, त्यासाठी मी ठेवलेलं आहे. आता ही जी मी टिक्की आहे ती बनवून ह्याच्यात कोथिंबीर आणली होती बारीक चिरून,
टिक्की म्हणजे काय, तू अशी थापणार बस तिला ना?
हां त्यालाच टिक्की म्हणतात. आणि मग मी तव्यावरती शॅलो फ्राय करणार आहे. तर शॅलो फ्राय आत्ता करून मी फ्रीजमध्ये ठेवणार नाही आहे,
ओके,
हेच फक्त करून ठेवणार आहे.
चार मस्त मोठे बनव.
हो हो सर हो.
माझ्यासाठी दोन बनव, तुझ्यासाठी एक बनव.
तुला चार देऊ का बनवून?
नाही नाही नाही, चार नको. पण हे खूप तुझ्या तुझ्या प्रमाण तुझ्या बॉडी अनुसार, माझ्या अनुसार ते छोटे झाले तसं वाटतं मला.
काय टिक्की?
हो, खूपच छोटी झाली ही. तुलाच ठेव. मला जरा म्हणजे माझं शरीर बघून थोडं मोठं बनव.
Okay okay.
हे हे तू तू आहे, हे मला पूर्ण.
तर आता ह्याच्यात मी काय करणार आहे, थोडंसं रवा लावून ह्याला करेन. ॲक्च्युली कशात करायचं असतं ते मी सांगते, ब्रेड क्रम्समध्ये करायचं असतं.
हम्म.
तर ब्रेड तर आता नाही आहे आपल्याकडे, तर तो बनच जो आहे एक्स्ट्रावाला तो कुस्करू का, पण त्याच्याने पण ते कुरकुरीत होणार नाही.
नाही का त्याच्याने नाही बनणार. नॉर्मल तू रवा लावून पण करू शकतेस, तू काही पण करू शकते उद्या.
बघा जेव्हा मराठी घरात हे असं सगळं बनतं ना तेव्हा किती जुगाड <laughs> करावे लागतात.
करा. हा जरा माझंच बघू किती मोठं घेतलंय.
हे बघा,
हा जरा, हा दारासिंगवाला लो भाई जरा, हा एक नंबर.
अरे ह्याच्यामध्ये एक अख्खा चीज स्लाइस पण पडणार आहे.
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. माणसाचं शरीर बघायचं आणि मग बनवायचं.
बंद करते.
परफेक्ट, दाब त्याला, चपटा कर दे भाई. बास हुआ ना भाई, एक नंबर.
म्हणजे मूवीला गेलो तर माझं पोट भरलेलं राहील आणि मी तिकडे काय ते कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक पित नाही बाई.
आम्ही आम्ही कधीच नाही घेत,
तिकिटीपेक्षा तर ते खाणंच महाग जातं. म्हणजे हां, पॉपकॉर्न आणि फक्त कोल्ड्रिंक घेतलं ना.
आम्ही नाही खातच नाही काय, खरंच नाही खात.
मी तिथे बघितलं बी एम एक्समध्ये ते एवढीशी कोल्ड्रिंक होते टू फिफ्टी एम एल आणि एक पॉपकॉर्न होतं थ्री फिफ्टी फोर फिफ्टी. भाई काय अलगच, म्हणजे बाहेर बाहेर माणूस कोणतरी जेवेल नाही चांगला हॉटेलमध्ये जाऊन, कशा तिकडे घ्यायचा भाई. मी तर हां, मग मॅडम प्लीज रेसिपीमध्ये डिस्टर्बन्स होतं तिथं. थांबा, बोला.
हा अजून एक टिक्की झाला.
ठीक आहे, माझे दोन.
हो माझा मला एक बस झाला, तो पण मला त्याला माहिती आहे शरदला.
पण मी माझा मी तुला खरं माझ्या ह्याच्यामध्ये एक एक पनीरचा स्लाइस टाकला तर बरं होऊन जाईल.
चल रे गपरा जरा.
फरमाईश करतोय तर बघ असं असे म्हणजे रिजेक्ट करते, रिजेक्ट करते माझी फरमाईश तू.
काय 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 हां रिजेक्ट करते फरमाईश.
ये सबका बदला लेगा भाई, समजा.
हे बघ तू बोलली असते आता
नकोच बोलू काय
हे ये ना तिकडे घेशील ना दीडशे रुपयाला मिळेल, मग
काय बर्गर. ठीक आहे ना बाय,
विथ जी एस टी एकशे सत्तर असं काय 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 होईल.
का तोडतेस त्याला? ओके,
मॅश करते रे जरा चांगलं.
मग ते पहिलेच करायचं होतं.
नाही ते एकदम बटाणा चांगला नव्हता
चांगला लागला असता मला, मी खाल्ला असता त्याला.
देखा.
ओके डन. तर हे झालंय असं आपण आता सकाळी तुम्हाला भेटू आम्ही.
हे बघा आता मी हे इकडे येस नको ह्याच्यातच ठेवू का शरद?
हम्म, ते परफेक्ट आहे. ते फ्रीजमध्ये ठेवून देत असेल त्याला, पण तुला कव्हर करून फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, कारण तू असंच फ्रीजमध्ये ठेवलं तर पाणी सुटेल त्याला.
येस होय मग एक काम करते, हे ह्यात ठेवते,
सेम हां हां त्याच्यावरतीच ठेवलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. टू
छोटावाला माझा.
चालेल, डन.
आता हे मी धुवून घेते कारण खाली असं ठेवलेलं ना त्याच्यामुळे ते मी ठेवणार नाही आहे तसं. धुवून मग आपण हे उद्या शॅलो फ्राय करून मी बर्गरची रेसिपी कंटिन्यू करेन. भेटूया उद्याच्या म्हणजे चौदा फेब्रुवारीच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.